10 रुपये
तुझ्या मायला तुझ्या आता शिक मला कळायला ह्यो डबल गेम आहे ते. गतिरोधक पेक्षा हडक बारकाय ती आणि हिथं बाहेर दाखवायला लागले होय ना.
50 दे मग.
काय काय बघायचं तुझ्या आईला तुझ्या सारखं हळून हळून एक साईड कमी केलीस माझी.
अरे सांगते ना आपण.
भाजी मला सोडून द्या. बाईच्या प्रश्नालेखीवरनं वाटतंय मंगलाताई त्यात आहेत, तरी त्यांना पत्ता विचारतो. लाईन उभा राहा. नमस्कार बाई. बाई नमस्कार. मंगलाताई बनसोडे.
अहो मी आहे.
अरे वा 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 वा, माफ करा माफ करा, आम्ही तुमची मगाधरनं चेष्टा केली. हे नालायक हे बेशरमो, नशीब आपलं ह्याच त्या मंगलाताई. पाय पडा पाय पडा पाय पडा.
ए संजय, अरे कुठली व्यक्ती उभी राहील दिसते का? परत पाया पडायला मिळते का? तिकडे कुठे बघतो? पाया पडणार इकडे. पाया पाया पडणं पडते फुट पाया. हे किरण्या पाया पड.
नमस्कार.
अरे किरण्या पाया पड.
बोले तो नमस्कार.
तुझ्या मायला तुझ्या शाहीमध्ये पाया पडतो, शाहीमध्ये पाया पडतो. अरे कोणत्या व्यक्तीच्या पाया पडतोय तुला कळत आहे का? ए त्याला पायाला घ्या, ए त्याला कुस्तीच्या मैदानाच्या पलीकडे घ्या, ए त्याला हायवेला घ्या, ए त्याच्या आईला त्याला इकडे तिकडे घ्या.
तुला पडक्या संडासात घेतो, तू पाया पड. तू ए पिलू पाया पड.
नाही मागाशी पडले, नाही पडले.
ए पिलू पाया पड. पाय पड ना हरामखोर नालायक, कान परत होऊन.
सरकलं का? हाय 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 नव त्याच्या जॉईंटवर हाणे सोडून माझ्या सेंटर बोलताव लात घालतोय.
काय राहतो?
बरं बाई, तुमचा परिचय आम्हाला सांगितला, आता अजून कोण आहे?
मुली,
पुरी. काय नाही काय नाही.
माझ्या आवडत्या रसिक बंधूंना माझा नमस्कार.
आज हे तिसरं वर्ष होऊन गेलं तुम्हा सर्वांचं. दरवर्षी या नेवरी यात्रेमध्ये पायाचं दर्शन घडतं. दरवर्षी आपण मला बहुसंख्येने आश्रय देता आणि चालू वर्षी देखील आपण मला बहुसंख्येने आश्रय दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानत आहे. त्याचप्रमाणे या गावचे ग्रामस्थ मंडळी, कार्यकर्ते, यात्रा कमिटी, पोलीस डिपार्टमेंट या सर्वांनी आम्हा कलावंताला पुष्कळ सहकार्य केलंय, त्यांचे देखील मी आभार मानते. तुम्ही आता गणगौर पाहिली, आता होणारा मराठी शो काय हिंदी मराठी गाणे होती. आतापर्यंत कुणी गडबड कालवा गोंधळ केला नाही.
अरे आई, सगळे आपली माणसं आहेत, अजिबात नाही.
हा, अजिबात गोंधळ करायचा नाही.
नाही नाही.
आजची रात्र घरचा खाडा पडला तरी चालेल.
अगो यो बाबो बाई, घरचा खाना म्हणल्यावर हे समोर बसलेलं खांबाला टिकून टोपीवाला बाबा बघ कसं काय काय घातलं बघ की.
कुठे
हे काय हे पांढऱ्या खांबाला टिकून, हात वर करा की बाबा. ए लागलं, खाली मुडकं घातलं, खाली मुडकं घातलं.
लाजाय लागले ग, लाजाय लागले ग देवा. सगळं टोपीवाला कुठे बसतात तिथं?
अरे काय खांबाला खांबाला टिकून खांबाला.
हा खांबा टिकून बसला टोपीवाला, पाठीमागं टोपीवाला, तो टोपीवाला, हा टोपीवाला.
अहो जरा हात वर करा की बाबा. ए
अरे असू दे बाबा, असू दे, माझं जुनं खोड आहे ते राहू दे.
तरी म्हणलं 7ला येऊन कसं काय बसलं इथं. घरचा खाना तुम्ही सगळी पाडा आणि जर का तुम्हाला सगळ्याला आठवण आली ह्यांच्यावर सुरुवात करा. माझा उपास आहे का? बरं मुली आहेत ना, जरा लवकर बोलवा ना त्यांना. म्हणावा आम्ही सगळे तुंबलो. हे होय, थांबलो काय तुंबलो काय एकच होय. बरोबर.
मुलींनो,
नाही नाही नाही.
ए काय झालं?
काय घालू काय पुरी आल्याला किती भारी गाणं वाजलं.
काय झालं?
काय म्हणलं पुरी?
काय रे?
आय रे रेडीचा अर्थ काय?
काय रे?
तयारीत उभा राहा. रेडी म्हणजे काय?
काय रे?
हा, तयारीत उभा राहा. आणि नंतर पुरी काय म्हणल्या?
काय रे?
त्यांना अक्कल काय असं बोलायला?
काय बोलला?
काय म्हणल्या?
काय रे?
नाका बंदी. मग कुठं आई घालायची?
ते गाण्याचं बोले जरा हे.
असं आहे काय?
1 2 3 4 5 6 7 8. बापरे. हो दादा बसा ना तुम्ही. हो हो बसा ना भाऊ. हो का उभा राहिले राव? बसा. एक तर जागा पॅक झाली पुढं, खाली बसा. हा हा बसले का? हा हे बघा, या मुलींच्या प्रमुख बाई संग मी बोलतो.
बोल बोल ए बोल.
लाईनी तुम्हाला हवा व्यवस्थित बोलू मी. ओके, 1 2 3 स्टार्ट.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ ಕತಿ ಮಾಡಿ ಹೇಳಿದರ. ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಬಾಳೈತಿ ಕತಿ ಮಾಡಿ ಹೇಳಿದರ. ಬಾಗಲಕೋಟ ಶಿವಿಗೇರಿ ಸೀಮ್ಯಾಗ ನೆಲೆಸಿದ ದೇವರ ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ.
अरे चेमलं, अरे चेमलं, ए चेमलं, अरे हत्तीच्या अंगाखाली कुत्र्याचं पिल्लू चेमलं. ए ए त्याचा दोनच जीव आहे, त्याला तोंडाकडनं पाणी पाजा.
थोडा आहे, थोडा आहे.
अरे ह्या लड्डू मुस्त्याला सगळी कानावली पाडली.
आल्याला तू मुद्दा ना माझ्या कानाला दोन लाडू फोडले.
लाडू फोडलं. हो तिकडं, हो तिकडं.